शेतकरी बांधवांनो आपण आज महाराष्ट्रातील राज्यातील लाईव्ह कापसाचे बाजारभाव ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहणार आहोत आज एकतीस डिसेंबर रोजी सोमवारी कापसाला काय भाव मिळाला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत सध्या महाराष्ट्रामध्ये कापसाला सहा हजार नऊशे ते सात हजार चारशे रुपयांचा भाव मिळतोय आज बाजार समिती अमरावती इथं जवळपास सत्तर क्विंटलची आवक झाली असून जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण सात हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपयांचा भाव कापसाला मिळाला त्यानंतर आज भद्रावतीमध्ये तीन हजार सहा क्विंटलची आवक असून इथं जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तर तर सर्वसाधारण सात हजार तीनशे एकवीस रुपये भाव कापसाला भेटला शेतकरी मित्रांनो आज अकोला बाजार समितीत जस्त। चार हजार चारशे सत्तर क्विंटल आवक झाली असून जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीस आणि सर्वसाधारण सात हजार चारशे आठ रुपयांचा भाव कापसाला मिळाला तसेच आज सिंधी सेलू बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण सात हजार दोनशे पन्नास रुपयांचा भाव काच कापसाला मिळाला शेतकरी मित्रांनो आज सर्वाधिक बाजारभाव हा अमरावती बाजार, बाजार समितीमध्ये मिळाला तरी शेतकरी मित्रांनो तुमच्या भागात कापसाला काय भाव मिळतोय कमेंट्स मध्ये नक्की सांगा आणि असंच राज्यातील कापूस बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा